नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडी. महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडी मैदानात उतरली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. पुण्यात शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं निषेध आंदोलन सुरू आहे. तोंडाला काळा मास्क लावून शरद पवार देखील या आंदोलनात सहभागी झाले. बदलापूरमधील शाळकरी मुलीच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र हा बंद बेकायदेशीर असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं. यानंतर महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला. मात्र महाविकास आघाडीकडून राज्यभरात निषेध आंदोलन केलं जात आहे. बदलापूर येथील आदर्श शाळेमध्ये चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट आहे. या मुद्द्यावरून पालक आक्रमक झाले आहेत. त्यानंतर सरकारने या प्रकरणी दखल घेत SIT स्थापन केली होती. या SITने आपला प्राथमिक रिपोर्ट आता सादर केला असून यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी अक्षय शिंदे याने एका वेळी नाही तर अनेक वेळा चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. याशिवाय तो कोणत्याही बंधनाशिवाय चिमुकलीपर्यंत पोहोचू शकत होता. त्याला कुठलाही अटकावा करण्यात आला नव्हता, असं SIT रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर SITने आदर्श विद्यालय या संस्थेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. राज्यात पावसाने कमबॅक केलं असून सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. ऑगस्ट महिन्यात पावसाने दांडी मारली होती, त्यामुळे शेतकऱ्यांची काळजी वाढली होती. आता मात्र मागील काही आठवड्यापासून पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस होत आहे. शुक्रवारीही राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. आताही हवामान विभागाने पावसाबाबत नवीन इशारा जारी केलाय. पुढील 4 ते 5 दिवसात राज्यात जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मुंबईत 7 जागांसाठी आग्रही असल्याची माहिती मिळते. महाविकास आघाडीकडे 7 जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. घाटकोपर पूर्व, कुर्ला, वर्सोवा, जोगेश्वरी, दहिसर, अणुशक्ती नगर आणि मलाबार हिल हे विधानसभा मतदारसंघ लढण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गट इच्छुक असल्याचं समोर आलंय. भारताचा अनुभवी सलामीवीर शिखर धवन बऱ्याच काळापासून भारतीय क्रिकेट संघापासून दूर आहे. बरीच वर्ष त्याला संघामध्ये स्थान मिळालं नाही, त्यामुळे अनेक जण भारतीय क्रिकेट संघावर प्रश्न उपस्थित करत होते. शिखर धवनने 29 जुलै 2021 रोजी कोलंबो येथे श्रीलंकेविरुद्ध शेवटचा T20 सामना खेळला होता. या सामन्यात त्याला खाते उघडता आले नव्हते. धवनने सप्टेंबर 2018 मध्ये ओव्हलमध्ये इंग्लंड विरुद्ध शेवटची कसोटी खेळली होती. या सामन्याच्या दोन्ही डावात त्याने 3 आणि 1 धावा केल्या होत्या. आता शिखर धवनने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून निवृत्तीची घोषणा केली. यामध्ये तो भावूक होताना दिसला आहे.